सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी जिल्ह्यात दहा गुन्हे दाखल. सायबर पोलीस ठाण्याच्या प्रभारी सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे यांची माहिती. सांगली सायबर पोलीस ठाण्याच्या सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलमार्फत सोशल मीडियावरील ब्याऐंशी आक्षेपार्ह पोस्ट शोधून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात दहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सोशल मीडिया सायबर पोलीस ठाण्याचा चोवीस तास वॉच असून यापुढेही कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती सायबर पोलीस ठाण्याच्या प्रभारी सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे यांनी दिलेली आहे. यावेळी बोबडे म्हणाल्या की, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक श्रीमती कल्पना बावरकर यांच्या आदेशानुसार सांगली सायबर पोलीस ठाणे येथे सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने सांगली सायबर पोलीस ठाण्यातील अधिकारी अंमलदार यांनी सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलमार्फत चोवीस तास सोशल मीडियावर वेगवेगळ्या आक्षेपार्ह पोस्ट शोधून सदर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर जिल्ह्यातील संबंधित पोलीस ठाण्यामार्फत कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अशा आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात येत आहे. तसेच इतर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर कारवाई करण्यात येत असल्याचेही बोबडे यांनी यावेळी सांगितले. एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, सतीश आलदर, करण परदेशी, विवेक साळुंखे, अजय पाटील, अभिजित पाटील, विजय पाटणकर, इम्रान महालकरी, शतव्वा कोळी या पथकाने ही कारवाई केलेली आहे.